नमस्कार मंडळी, जे जास्त विचार करतात त्यांनी या चार कथा आवर्जून ऐकाव्यात बुद्धांच्या. तर चला पहिल्या कथेला सुरुवात करूया. एकदा तथागत बुद्ध आपल्या दोन शिष्यासोबत पाटलीपुत्रकडे जात होते. वाटेत त्यांना एक नदी ओलांडावी लागली. नदीच्या किनाऱ्यावर एका स्त्रीचा पाय घसरला होता आणि ती पाण्यात बुडत होती. ती मदतीसाठी ओरडत होती, पण नदीचा प्रवाह खूप वेग होता. त्यातील एका शिष्याने बुद्धांनी सांगितलेल्या नियमाचे पालन केले, ज्यात कोणत्याही भिक्षूने स्त्रीला स्पर्श करू नये असं सांगितलं. त्यामुळे त्याने त्या स्त्रीकडे दुर्लक्ष करून पुढे जाणे योग्य मानलं. मात्र दुसऱ्या शिष्याने धर्माच्या नियमापेक्षा माणुसकी आणि करुणा अधिक महत्त्वाची मानली. त्याने क्षणाचाही विलंब न करता पाण्यात उडी मारली आणि त्या बुडणाऱ्या स्त्रीला वाचवले आणि तिला किनाऱ्यावर सुरक्षित सोडले. त्यानंतर ते तिघेही पुढे जाऊ लागले. ज्या शिष्याने स्त्रीला वाचवले त्याच्या मनात सतत वाचवले आणि त्याच्या मनात सतत ही गोष्ट घोळत होती की सहा तासानंतरही त्याच्या मनात विचार चालूच होते. माझ्या सहकार्याने धर्माच्या नियमाचे पालन का केले नाही? त्याने स्त्रीला स्पर्श का केला? शेवटी त्याने बुद्धांना विचारले, भगवंता, त्याने नियमाचे उल्लंघन का केले? जेव्हा बुद्ध शांतपणे हसले आणि म्हणाले, माझ्या प्रिय शिष्या, तुमच्या सहकार्याने या स्त्रीला काही क्षणासाठी खांद्यावर घेतले आणि नदी ओलांडल्यानंतर तिला तेथे सोडून दिले. पण तू त्या स्त्रीला मनात घेऊन सहा तासापासून चालत आहेस. खरे फा खरे पाहता ज्याने स्त्रीला वाचवले त्याने तिला त्या क्षणी सोडून दिले, पण तू तिला अजूनही मनातून काढू शकला नाहीस. या कथेमधून बुद्धांनी हे स्पष्ट केले की आपण भूतकाळातील घटनांचा आणि इतरांच्या चुकांचा विचार करून स्वतःच्या मनाला त्रास घेऊ नका. कोणत्याही परिस्थितीत स्वतःच्या मनाला अनावश्यक विचारांनी भारित करण्यापेक्षा त्या क्षणापुरती कृती करून पुढे जाणे अधिक महत्त्वाचं असतं. मित्रांनो, एके दिवशी एका गावामध्ये एक अत्यंत अहंकारी आणि स्वतःला सर्वात ज्ञानी समजणारा ब्राह्मण राहत होता. त्याला असा विश्वास होता की त्याच्या ज्ञानाची बरोबरी कोणीही करू शकणार नाही. त्याच्या या अहंकाराचे प्रतीक म्हणून तो नेहमी आपल्यासोबत एक पेटलेली मशाल घेऊन फिरत असे. त्याला असं वाटत होतं की हे मशाल म्हणजे त्याचे ज्ञानच आहे. त्याद्वारे तो जगाला अज्ञानाच्या अंधकारातून बाहेर काढून योग्य मार्ग दाखवेल. एकदा तो याच थाटात फिरत असताना त्याला थेट भगवान बुद्धांशी भेट झाली. बुद्ध एका झाडाखाली शांतपणे बसले होते आणि त्यांच्या चेहऱ्यावर एक अलौकिक शांतता होती. ब्रह्मचारीने मोठ्या गर्वाने बुद्धांना विचारले, तुम्ही कोण आहात? मला पहा, मी जगाला ज्ञान देतोय. बुद्धांनी शांतपणे त्याच्याकडे पाहिले आणि म्हणाला, तुमच्या ज्ञानाने तुम्ही इतरांना तर मार्ग दाखवत आहात, पण स्वतःच्या आतमध्ये काय? त्यावर अहंकारी ब्राह्मणाने उत्तर दिले, माझ्या आत ज्ञानाचा प्रकाश आहे. तेव्हा बुद्धांनी एक साधा प्रश्न विचारला, जर तुमच्या आत ज्ञानाचा प्रकाश आहे तर तुम्हाला ही मशाल बाहेरून का लागते? बाहेरच्या अंधाराला प्रकाश करण्यासाठी तुम्ही मशाल घेतली आहे, पण तुमच्या आतला अंधार तुम्ही कसा दूर करणार आहेत?
बुद्धांच्या या प्रश्नाने ब्रह्मचारीला मोठा धक्का बसला. त्याला आपली चूक आणि आपला अहंकार लक्षात आला होता. त्याला जाणवलं की तो केवळ दिखावा करत होता आणि स्वतःच्या आतल्या अहंकाराच्या आणि अज्ञानाच्या अंधारात अडकला होता. बुद्धांच्या या साध्या प्रश्नाने त्याचा सगळा अहंकार नाहीसा झाला. त्याने तात्काळ ती मशाल खाली ठेवली आणि बुद्धापुढे नतमस्तक होऊन आत्मसमर्पण आत्मसमर्पण केले आणि त्यांना आपला गुरु मानले. मित्रांनो, एकदा तथागत बुद्ध आणि त्याचे प्रिय शिष्य आनंद एका लांब प्रवासासाठी निघाले होते. वाटेत त्यांना खूप तहान लागली. कडक उन्हामुळे दोघांनाही पाण्याची तीव्र गरज होत होती. आनंदने जवळच एक लहानसा नाला पाहिला आणि तो पाणी आणण्यासाठी तेथे पोहोचला. तेव्हा आनंद नाल्याजवळ पोहोचला तेव्हा त्याने पाहिले की एका बैलगाडीने नुकतेच तो नाला ओलांडला होता. त्यामुळे नाल्यातील पाणी पूर्णपणे गढूळ झाले होते. त्यात माती, गाळ मिसळला होता, ज्यामुळे ते पाणी पिण्यायोग्य नव्हतेच. निराश होऊन आनंद बुद्धाकडे परत आला आणि म्हणाला, गुरुदेव, नाल्यातील पाणी खूप गढूळ आहे आणि ते पिण्यायोग्य नाहीये. बुद्धांनी शांतपणे ऐकले आणि आनंदाला पुन्हा त्याच नाल्यातून पाणी आणायला सांगितले. आनंदाला आश्चर्य वाटले, पण त्याने गुरुजीची आज्ञा मा मानली आणि तो परत नाल्याकडे गेला. त्यावेळी त्याने पाणी लगेच भरले नाही, तर तो तिथे थोडा वेळ थांबला. त्याने पाहिले की नाल्यातील गाळ हळूहळू खाली बसत होता. पाणी हळूहळू स्वच्छ होत होतं. काही वेळाने पाणी पूर्णपणे स्वच्छ झाले आणि त्याला ते पिण्यायोग्य वाटले. त्याने ते स्वच्छ पाणी भरून आणले आणि बुद्धांना दिले. पाणी पिल्यानंतर बुद्ध आनंदाला म्हणाले, हे आनंद, आपली परिस्थिती आणि आपले मन या गढूळ पाण्यासारखेच असतं. जेव्हा परिस्थिती खराब असते तेव्हा मनात विचार आणि भावनांचा गोंधळ असतो. जेव्हा आपलं मन अस्वस्थ होते, पण जर आपण शांतपणे आणि धैर्याने वाट पाहिली तर हळूहळू अस्वस्थता दूर होईल आणि मनातील गोंधळ आपोआपच शांत होईल. या कथेमधून बुद्धांनी हे शिकवलं की कोणती परिस्थिती असो, धैर्याने वाट पाहणे खूप महत्त्वाचं असतं. घाई करण्यापेक्षा शांत राहून योग्य क्षणाची वाट पाहिला जीवनातील अनेक समस्या आपोआप सुटतात आणि मनाला शांती मिळते. मित्रांनो, एकदा भगवान बुद्ध पाटलीपुत्र येथे आपल्या शिष्यांना आणि अनेक लोकांना प्रवचन देण्यासाठी थांबले होते. प्रवचनासाठी खूप गर्दीही होती, ज्यात श्रीमंत व्यापारी, सामान्य लोक आणि भिक्षू असे सर्वजण उपस्थित होते. प्रवचन सुरू असताना बुद्धांनी आपल्या शिष्यांना एक अत्यंत साधा पण गहन प्रश्न विचारला, या गर्दीमध्ये सर्वात सुखी व्यक्ती कोण आहे? शिष्यांनी एकमेकाकडे पाहिलं आणि विचार करू लागले. अनेकांनी विचार केला की कदाचित एखादा श्रीमंत व्यापाऱ्याकडे बोट दाखवावे, कारण त्याच्याकडे अमाप संपत्ती, ऐश्वर असते. काही शिष्यांनी शिष्याने बुद्धाकडेच पाहिले, कारण ते जगाला शांतीचा मार्ग दाखवत होते. पण कुणालाच योग्य उत्तर काय सुचले नाही.
तेव्हा बुद्धांनी स्वतःच उत्तर दिले. त्यांनी एका कोपऱ्यात बसलेल्या एका वृद्ध व्यक्तीकडे बोट दाखवले. त्या व्यक्तीचे कपडे फाटके होते, त्याच्याकडे काही संपत्ती नव्हती, पण त्याच्या चेहऱ्यावर एक अलौकिक शांतता आणि समाधानाचे स्मित होते. हे पाहून सर्वांना आश्चर्य वाटले. श्रीमंत लोकांनी विचार केला, या गरीब व्यक्तीकडे सुखी असण्याचे कारण काय? त्यावर बुद्धांनी सर्वांना समजावून सांगितले की ही व्यक्ती सर्वात सुखी आहे, कारण तिला कोणत्याही गोष्टीची लालसा नाही आहे. तिच्याकडे गमावण्यासारखं काही नाही आणि मिळवण्यासाठी काहीही नाही. तिच्या मनात कोणतीही इच्छा किंवा वासना नाही, म्हणूनच ती पूर्णपणे चिंतामुक्त आहे. बुद्धांनी पुढे म्हटलं की जेव्हा आपण आपल्या मनात कोणतीही इच्छा उत्पन्न होते तेव्हा ती पूर्ण करण्यासाठी आपण अनेक प्रयत्न करतो आणि चिंता वाढवतो. एखादी गोष्ट मिळाली तरी आणखी मोठी इच्छा निर्माण होते आणि हे चक्र असेच चालू राहते. त्यामुळे आपण कधीही पूर्णपणे सुखू सुखी होऊ शकत नाही. या कथेमधून बुद्धांनी सांगितलं की खऱ्या सुखाचा संबंध बाह्य वस्तूशी नसतो, तर तो आपल्या मनाच्या आतल्या स्थितीत असतो. जिथे लालसा असते तिथे सुख नसते आणि जेव्हा आपण लालसेपासून मुक्त होतो तेव्हा आपल्याला खरे सुख मिळालेले असते. मित्रांनो, एकदा एका दूरच्या शहरात एक श्रीमंत व्यापारी आपल्या मुलासोबत तथागत बुद्धांना भेटण्यासाठी आला. तो मुलगा खूप विद्वान होता आणि अनेक ग्रम धर्मग्रंथाचे त्याला ज्ञानही होते. तो बुद्धांच्या शिकवणीने खूप प्रभावित झाला होता. त्यांना जगातील सर्वात महान व्यक्ती असे मानत असे. बुद्धांना भेटल्यावर तो मुलगा त्यांची प्रशंसा करू लागला. तो म्हणाला, गुरुदेव, तुमच्यासारख्या ज्ञानी आणि शांत व्यक्ती या जगात कोणीही नाही. तुम्ही कोणत्याही दुसऱ्या व्यक्तीपेक्षा, दुसऱ्या गुरुपेक्षा आणि तेजस तपस्वीपेक्षा खूप महान आहात. तो सतत वेगवेगळ्या लोकांची तुलना बुद्धांशी करत होता आणि प्रत्येक वेळी बुद्धांना श्रेष्ठ ठरवत होता. बुद्धांनी शांतपणे त्याचे सर्व बोलणे ऐकून घेतले. नंतर त्यांनी मुलाला विचारले, हे प्रिया मुलं, मला सांग, एका गुलाबाची तुलना तुम्ही कमळाशी का करणार नाही? किंवा एका मोठ्या पर्वताची तुलना तुम्ही विशाल महासागराशी का करणार नाही? मुलगा गोंधळला आणि म्हणाला, कारण गुलाब आणि कमळ दोन्ही वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या परिस्थितीत वाढतात. पर्वत आणि महासागर दोन्ही त्याच्या त्यांच्या जागी महत्त्वाचे आहेत. त्यांची तुलना करणे योग्य नाही. तेव्हा बुद्ध हसले आणि म्हणाले, तुमचे म्हणणे अगदी बरोबर आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक व्यक्ती अद्वितीय असतो बघ. प्रत्येकाकडे स्वतःचे वेगळे गुण असतात, क्षमता असते आणि ज्ञान असते. त्याची तुलना दुसऱ्या व्यक्तीशी करणे योग्य नाही. जेव्हा तुम्ही एका व्यक्तीशी तुलना दुसऱ्याशी करता तेव्हा तुम्ही दोघांचेही महत्त्व कमी करता आणि त्यांच्यातील वेगळेपण नाकारता. या कथेमधून बुद्धांनी हे शिकवले की प्रत्येक व्यक्तीची स्वतःची एक जागा आणि स्वतःचे एक महत्त्व असते. दुसऱ्यांची तुलना करून कोणालाही कमी लेखू नये. त्याऐवजी प्रत्येक व्यक्तीच्या चांगल्या गुणाचे कौतुक करायला पाहिजे.
मित्रांनो, जे जास्त विचार करतात त्यांनी या कथा आवर्जून ऐकल्या पाहिजे. तुम्हाला ह्या कथा आवडल्या असतील तर मित्रांनो, या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि ह्या कथा दुसऱ्या माणसांना सुद्धा आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा. आणि तसेच अशाच अर्थपूर्ण कथा ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब.